शेतकरी बंधूंनो, आज पीक संवाद या कार्यक्रमाच्या सदराखाली Bhandara गोंदियामध्ये शेतकरी जास्तीत जास्त धान पिकाची लागवड करतात दोन्ही हंगामामध्ये. तर धान पिकाला पर्यायी पीक म्हणून तीळची लागवड केल्यास शेतकऱ्यांना कसा फायदा होईल याच्याबद्दल आपल्याला आता मार्गदर्शन करणार आहेत कृषी विज्ञान केंद्र साकोली येथील वरिष्ठ शास्त्रज्ञ माननीय डोंगरवार मॅडम.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, पूर्व विदर्भामध्ये उन्हाळी हंगामामध्ये उन्हाळी धानच घेतला जातो. खरीपामध्येही धान घेतो आपण, उन्हाळीमध्ये धान घेतो आणि दोन्ही हंगामात धान घेतल्यामुळे एक पीक पद्धती होऊन रोग व किडींचा फार मोठ्या प्रमाणामध्ये खरीपामध्ये प्रादुर्भाव दिसून येतो आणि त्यामुळे तुम्हाला पीक संरक्षणावर फार खर्च करावा लागतो. त्याच त्या थरातून अन्नद्रव्य गेल्यामुळे खरीपातलं पीक व्यवस्थित येत नाही आणि रोग किडी खूप आल्यामुळे तुमच्या पीक संरक्षणावरचा खर्च अति वाढतो. बऱ्याच वेळा ती किडी तुमच्या आटोक्यात येत नाही. आपण जर पीक बदल केला तर आपण कमी खर्चामध्ये खूप चांगलं पीक उन्हाळी हंगामामध्ये घेऊ शकतो. तर उन्हाळी हंगामामध्ये पिकं जर घ्यायची झाली तर उन्हाळी धानाला पर्यायी पीक म्हणून बरीच पिकं आहेत. त्याच्यातली पहिलं एक पीक आहे, महत्त्वाचं पीक, आणि ते आहे तिळाचं पीक. उन्हाळी हंगामामध्ये आपण तिळाचं पीक घेऊ शकतो आणि या तिळाच्या बाबतीत आपल्याला चांगलं माहिती आहे की तीळ खूप ठिकाणी वापरला जातो. बरेच प्रॉडक्ट्स तर त्याचे बनतातच, त्याचे सौंदर्य प्रसाधनं बनतात, तेल बनतं, आपण आपल्या घरी शुद्ध तेल खाऊ शकतो. वेगवेगळे पदार्थ बनत असल्यामुळे सगळीकडे तिळाला 12ही महिने मागणी असते. त्याच्यामुळे आपल्याला मार्केट आपल्या गावात उपलब्ध आहे. तर अशा वेळी आपण धान धान न करता जर आपण उन्हाळी तिळाचं पीक घेतलं तर आपल्याला त्यातून 2 पैसे अधिकचे मिळतील. हे जे तिळाचं पीक आहे, ह्या तिळाच्या पिकाच्या वेगवेगळ्या जाती आहेत. डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने प्रसारित केलेलं PKVNT 11 हा एक चांगला वाण आहे. 43 दिवसात फुलावर येतो, 100 दिवसात ते 105 दिवसात परिपक्व होतो, पांढऱ्या रंगाचा आहे आणि तेलाचं प्रमाण 48.3% आहे. तर असं जे तिळाचं पीक आहे ते तिळाचं पीक आपण उन्हाळी धानाला पर्याय म्हणून वापरू शकतो. आता हे जे उन्हाळी धानाला पर्याय आपण जो पीक घेतो तर त्याच्यामध्ये एक फायदा असा आहे की बियाणाची जी खर्च म्हणू आपण, बियाणावर जो खर्च आहे तो तिळामध्ये फारच कमी आहे. जे 400 रुपयाच्या जवळपास त्याला तुम्हाला बियाणाला खर्च येतो की जो धानामध्ये तुम्हाला 1500च्या वरून येतो. तुम्हाला माहितीच आहे पीक जी वाढवण्यासाठी आपल्याला जो खर्च येतो, आपल्याला धानामध्ये 25,000 रुपये एकरी खर्च येतो की तो तिळामध्ये फक्त 8 ते 10 हजारामध्ये तुम्हाला तिळाचं पीक निघून येतं. तुम्हाला उत्पादन धानामध्ये जे येतं ते 18 ते 20 क्विंटल जर चांगला हवामान वगैरे असला, किडी जर कमी असल्या तर मिळतं, नाहीतर बऱ्याच वेळा त्याच्यापेक्षाही उत्पादन आपल्याला कमी मिळतं. आणि तिळाचं पीक आपल्याला साधारणतः 3 क्विंटल एकरी मिळतं. आणि तुम्ही मार्केटचे रेट बघितले असालच, आज 2300 रुपये MSP आहे धानाला. आपण केंद्रावर धान विकतो, तर ह्या 18 ते 20 क्विंटल धानाचे जर तुम्ही एक लावलं त्याचा हिशेब तर जवळपास तुम्हाला 46,000 रुपये मिळतात. पण त्याच्यातून तुमचा जो खर्च आहे तो खर्च जर वजा केला 25,000 रुपये तर तुमच्या हातात 21,000 रुपये मिळतात एकरी. तुमची स्वतःची मेहनत त्यामध्ये आपण पकडलेली नाही. तेच जर तुम्ही तिळाचा विचार केला तर या तिळामध्ये तुम्हाला 3 क्विंटल जर उत्पादन मिळत असेल तर आज तुम्ही बघत आहात मार्केटमध्ये एक जवळपास 150च्या वरून तिळाची किंमत आहे प्रति किलो, म्हणजे 15,000 रुपये एका क्विंटल मागे तुम्हाला तिळाला मिळतात. जर आपण सरासरी 3च क्विंटल उत्पादन जरी पकडलं तरी तुम्हाला 45,000 रुपये एका एकरामध्ये तिळापासून मिळतात. तुमचा जर 10,000 रुपये खर्च वजा केला, थोडाफार 1,000 एक इकडे तिकडे होईल, परंतु जर तुम्ही 45 मधून खर्च वजा जर केला तर तुम्हाला 35,000 रुपये एका एकरामागे तिळाच्या पिकातून मिळतात. म्हणून आपण उन्हाळी धानाचा विचार न करता या वर्षीपासून सुरुवात करा. काही क्षेत्रावर तुम्ही तिळाचं पीक घ्या आणि या तिळाच्या पिकातून अधिक आर्थिक नफा मिळवा, अशी माझी आपणास विनंती आहे.
धन्यवाद मॅडम. पर्यायी पीक धानापेक्षा उन्हाळी हंगामामध्ये तिळाचं पीक घेतल्यास कसं फायदेशीर ठरते हे योग्यरित्या शेतकऱ्यांना समजून सांगितलेलं आहे. आणि हे वाण PKV NT 11 Maharashtra राज्य बियाणे महामंडळ यांच्याकडे उपलब्ध आहे. ज्या शेतकऱ्यांना ते लागेल त्यांनी दुकानातून किंवा फोन करून घेऊन जावे ही विनंती. धन्यवाद.
धन्यवाद.